रोम भाइयों, सिस्टम पार देंगे।
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे राहुल आणि मी आज आलेलो आहे इसापूर गेट बघण्यासाठी. तर तर चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे गेट चालू आहेत आणि हे गेटवरच्या वर थोडा घेतले चालू आहे. आता पब्लिक तर कोणीच नाही आहे इथे आणि आता दुपार झालेली आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, हे साईडनं कसं पाणी पडाले आहे. ला लास्टचा एक गेट चालू आहे, तरी तीन तीन सेंटीमीटर ओपन झालेले आहे ते गेट. तर बघा, हे पूर्ण असं शेततळं शेततळं म्हणालो, इसापूर धरण पूर्ण भरलेलं आहे आणि असं पाणी वर गेटच्या वर पण चा चालू आहे, पडणं चालू आहे. आणि आभाळ बघा मित्रांनो कसं आलेलं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, हे पाणी सात गेट चालू आहेत, त्यापैकी हे पाच गेटचं मधात चालू आहे आणि साईडने एक एक चालू आहे. तर बघा मित्रांनो हे, तर मित्रांनो बघा हे कसं पाणी जोरात पळणार पळत आहे, फुल पाणी जात आहे मित्रांनो.
बैगन.
तर मित्रांनो, त्यानंतर मी गेटच्या खालच्या साईडनं आलेलो आहे आणि खालच्या साईडनं पाणी बघा सात गेटचं कसं पळत आहे, जोर जोरानं उसळत आहे मित्रांनो पाणी, असं फात पाहू पण वाटत नाही, इतकं जोरात पाणी पळालेलं आहे. हे बघा मित्रांनो, एकदम स्लो मोशनमध्ये दाखवत आहे तुम्हाला. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक अँड फॉलो करा. हे बघा मित्रांनो,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर बघा मित्रांनो, पाण्याचं रुद्ररूप कसं राहते ते सोपं नाही मित्रांनो. पाणी लाड कोणी करू नये पाण्याचा, पूर्ण असं जोरात पाणी पडत आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. असे तुम्हाला व्हिडिओ पाहण्यास मिळतात आपल्या चॅनलवर.